आहेत आणि त्या गोष्टीमध्ये या सगळ्यांचा, जुन्या सगळ्या रासेयो अधिकाऱ्यांचा निश्चितच सिंहाचा वाटा आहे. ही परंपरा निश्चितच समोर राहीलच, यात शंकाच नाही. मित्र हो, या निमित्तानं मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू शकतो की आपलं ग्रंथालय, महाविद्यालयीन ग्रंथालय हे टोटल ऑनलाईन स्वरूपात तुमच्या मोबाईलवर अवेलेबल आहे. तुमच्या मोबाईलवर 1,65,000 पुस्तकं इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये अवेलेबल आहेत. 6,000 जर्नल्स आहेत. लायब्ररीचे 2 व्हॉट्सअप ग्रुप आहेत ज्यावर तुम्हाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी संदर्भात, कॉलेजच्या सगळ्या माहिती संदर्भात ई बुक्स, ई जर्नल्स किंवा स्पर्धा परीक्षेची माहिती, ही सगळी लिंक, सगळ्या लिंक तुम्हाला त्यामध्ये वॅकन्सी सहित, सगळ्या ॲप्लिकेशन सहित तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. माझी तुम्हा सगळ्यांना आजच्या राष्ट्रीय ग्रंथपाल दिवसा या निमित्तानं ही डॉक्टर एस आर रंगनाथन यांचा जयंती ही देशभर राष्ट्रीय ग्रंथपाल दिवस म्हणून साजरी केली जाते. त्या निमित्तानं माझी सर्वांना विनंती राहील की आपल्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाचा मॅक्झिमम उपयोग करा. आपल्या ग्रंथालयामध्ये रिसर्च लेवलचे चांगले चांगले ग्रंथ अवेलेबल आहेत. सहज चाळा. काही कात्रणं पाहिल्यात की जे 20 वर्षापासूनचे संपादकीय लेख तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी नियमित कामाचे आहेत. 10वी 12वी नंतर कोणकोणते कोर्सेस आहेत यासाठी कुठेच जायची गरज नाही. आपल्या कॉलेजच्या लायब्ररीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर लायब्ररी सेक्शनमध्ये व्हेरियस कोर्सेस नावाची एक लिंक आहे, त्यात हजारो कात्रणं तुम्हाला ऑलरेडी सेव्ह करून मिळेल. वेगवेगळे कोर्सेस कुठे आहेत, त्याचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचा फी स्ट्रक्चर, त्याचा ॲड्रेस, त्याचे सगळे डिटेल्स अवेलेबल आहेत. त्यासोबतच वेगवेगळ्या तुम्ही जे जे विषय शिकता, म्हणजे बॉटनी, झोलॉजी, केमिस्ट्रीपासून तर इतिहास, इकॉनॉमिक्सपासून तर होम इकॉनॉमिक्सपासून तर स्पोर्ट्सपासून, कॉमर्सपासून सगळ्या विषयाचे वेगवेगळे कात्रणं 20 वर्षापासूनचे आपण सेव्ह करून ठेवलेली आहे. त्याचा सुद्धा अतिशय तुम्हाला भाषण देताना, जसं महिला संदर्भात तुम्हाला भाषण द्यायचं आहे, हजारो लाखो पुस्तकं आहेत, संत साहित्यावरचे कितीतरी आहेत, कात्रणं आहेत, पुस्तकं सुद्धा आपण ई फॉर्ममध्ये त्यावर सेव्ह करून ठेवलेले आहेत, त्याची लिंक दिलेली आहे आणि प्रत्येक रूमवर तुम्हाला त्याचा स्कॅन कोड लावलेला दिसेल. सरळ सरळ तो स्कॅन कोड स्कॅन करायचा आहे आणि डायरेक्ट तुम्ही त्या लायब्ररीवर पोहोचता आहात. मेंबरशिप फॉर्मपासून तर फीडबॅक फॉर्मपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला डिजिटली अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आता तुम्ही असं म्हणू शकत नाही जी आमची पिढी म्हणायची की सर ह्या जागा निघल्या आणि आम्हाला माहीतच नाही पडलं हो, कोणी सांगायलाच नाही भेटलं, ते फॉर्म कुठे मिळतात माहीतच नव्हतं. तर आता आम्ही ते तशी सोय आमच्या पिढीने तुमच्यासाठी निश्चित करून ठेवलेली आहे की तुम्ही क्लिक केलं का डायरेक्ट त्या फॉर्मच्या डिटेल्सवर जाता आणि क्लिक करून तुम्हाला तुमचा फॉर्म भरता येतो.
हे सगळं लक्षात असू द्या आणि आवर्जून या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या. नाही तर बरेचदा आपण असं पाहतो की मुलगा ग्रॅज्युएट इथून निघून जातो, होऊन जातो आणि टीसीला जेव्हा येतो तेव्हा आपण त्याला सांगतो की हे तर आपल्याकडे अवेलेबल होतं, तो सर मला माहीतच नव्हतं म्हणतात. म्हणजे माहीत नव्हतं इथून सोय आहे. काही मुलींची तर अशी माझ्याकडे कंप्लेंट आहे की सर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर तर आहात, पण ते व्हॉट्सअप ग्रुपवरचे मेसेज पाहायचे कसे? म्हणजे अनाऊन्समेंटमध्ये जाऊन तुम्हाला ते पाहावं लागेल. तुम्ही ज्या गोष्टीचे मेंबर आहात त्या ह्याच्यावर क्लिक करावं लागेल, ते डाउनलोड करावं लागेल, तेव्हा कुठं ते सगळे डिटेल्स तुमच्या हातात येईल, तुम्हाला पाहता येईल. तर हे सगळी जे अवेलेबल करून दिलं ते वाचायचा निश्चितच तुम्हा सगळ्यांना महाविद्यालयाच्या वतीनं मी विनंती करतो. आणि यानंतर या संदर्भात एक